नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. पाणी म्हणजे जीवन असं आपण म्हणतो, परंतु पाणी शिवाय काहीही होत नाही. आपण बघितलं असेल की पाण्याशिवाय आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही दिवसभरामध्ये. असंच आपण पाणी एका ठिकाणी अं, किती वायपट जाते आपण दा- दाखवूया. दाखव. पाहिलं की अं, या ठिकाणी लाखो लिटर पाणी अं, वाया जातं दिवसाला. अं, जे आपल्या विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत आहे, त्यांचं स्वप्न आहे की बार्शीला पाणीमय करायचं किंवा शेतामध्ये देखील पाण्याचं पूर्णपणे अं, चांगल्या पद्धतीने शेती करण्यासाठी पाणी लागत आहे. परंतु त्यांनी उजनीमध्ये देखील विहीर चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे, पाण्याचा पुरवठा पूर्णपणे करायची त्यांची तयारी आहे. परंतु जर नगरपालिकेचं अशा ठिकाणी जर लक्ष नसेल आणि पाणी जर असं लाखो ठिकाणी जर लाखो लिटर पाणी जर असं दिवसाला वाया जात असेल तर काय करायला पाहिजे, यावरती कारवाई कोणाला व्हायला पाहिजे, याचा एक प्रश्न उभा राहतो. तसंच आपण पाहू शकता या ठिकाणी की या ठिकाणी अ, पाण्याची टँकर दररोज या ठिकाणाहून भरून जातात, त्याचं देखील पाणी या ठिकाणी लाखो लिटर वाया जातं. आपण पाहू शकता या ठिकाणी किती घाण झालेली आहे, ते देखील साफसफाई या ठिकाणी करू शकत नाही नगरपालिका. या ठिकाणी कोण कोणाची साफसफाईची अ, वेळ असते किंवा कोण करतं हे देखील माहिती नाहीये. नगरपालिकेची खबरदारी घ्यावी. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो शिवसृष्टी आहे, शिवसृष्टी असे चांगल्या पद्धतीने बनवत आहेत नगरपालिका असू देत किंवा अ, राजाभाऊ राऊत दे- देखील या ठिकाणी पुढाकार घेऊन किंवा सकल मराठाची टीम आहे या ठिकाणी त्याचं चांगलं काम चालू आहे. त्याच्या देखील बॅक साईडला पाहिलं आपण की किती प्रकारे घाण आहे, ही घाण देखील कोण साफ करत नाही. म्हणजे एकंदरीत मला काय सांगायचे की नगरपालिकेच्या फक्त नाकावरती म्हणजे थोडंसं पुढंच आहे, सगळ्यांना हा प्रकार दिसतोय, परंतु कोणी याच्यामध्ये लक्ष घालायला तयार नाही. या ठिकाणी घाण पण आहे आणि पाणी पण वायपट जात आहे, असा दोन प्रकारचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो आहे. येत्या काळात नगरपालिकेचे सीओ साहेब असू देत किंवा या ठिकाणी कोण अधिकारी असेल, कशा प्रकारे या ठिकाणी अ, लक्ष देतात आणि कशा प्रकारे यावर कारवाई करतात हे देखील महत्वाचं आहे पाहणं. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.